सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 27 फेब्रुवारी 2025 गुरुवार रोजी दर्श अमावस्या म्हणजे माघ अमावस्या आलेली आहे. प्रत्येक अमावस्या माता लक्ष्मीला, श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. आपल्या घरात लक्ष्मी यावी, टिकून राहावी, पैसा यावा, पैशाबरोबर आनंद, आरोग्य, ऐश्वर, आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदावी. कोणाला नाही वाटत, सगळ्यांनाच वाटतं. तर अमावस्या अशी तिथी असते की आपल्या घरातली सर्व नकारात्मकता, जे काही पितृदोष असतात, ग्रहदोष असतात, शत्रुदोष असतात, काही नजरबाधा लागलेली असेल घराला, तर नजरबाधा काढण्याचाच दिवस हा अमावस्या ही तिथी असते. म्हणून उद्या महिलांनो काही खास उपाय करायचे आहे. दिवसभर आपल्याला काही साधे सोपे उपाय करायचे आहे, पण 100% प्रभावी उपाय आहे. उद्या लवकर उठायचं आहे आणि सर्वांनी आंघोळीच्या पाण्यात जाडं मीठ टाकायचं आहे. समुद्री मीठ टाका आणि तुरटीचा खडा, तुरटी नसेल घेऊन या आणि तुरटी आंघोळीच्या पाण्यात जरूर टाका. लहान लेकरांना जरी हा उपाय केला तरीही चालेल. जी काही नकारात्मकता असेल तुमच्या शरीरात असेल, मनात असेल, काही आजूबाजू असेल, संपूर्णपणे नष्ट होईल, क्षणात नष्ट होईल. आणि समुद्री मीठ टाकल्यामुळे माता लक्ष्मी तुमच्याजवळ आकर्षित होईल आणि तुम्हाला कशाला कमी पडू देणार नाही. म्हणून उद्याचा दिवस खूप खास आहे. आंघोळीचा उपाय दर अमावस्येला महिलांनो न चुकता मूठभर खडं मीठ चमचाभर तर अवश्य टाका आणि थोडीशी तुरटी बारीक करून पाण्यात जरूर टाका. लहान मुलांना सुद्धा करा. मुलं बाहेर जातात येतात, आपल्या मुलांना कुणाची नजर बाधा होऊ नये प्रत्येक आईला वाटतं, म्हणून हा उपाय जरूर करायचा आहे. उद्या महाशिवरात्रीचा उपवास सुद्धा आपल्याला सोडायचा आहे. काहींचा गुरुवार सुद्धा असेल, मग काय करायचं, दोन उपवास एकत्र कसे करायचे? तर महाशिवरात्रीचा उपवास सकाळीच थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे आणि थोडंसं दही भातावर साखर दही साखर भात हा नैवेद्य आपल्या देवघरात छान दाखवून द्यायचा आणि घासभर तो नैवेद्य प्रसाद म्हणून खायचा आणि मग तुम्ही वरण भात भाजी पोळीबरोबर तुम्ही उपवास सोडू शकता. तुमचा जर गुरुवारचा उपवास असेल तर मग तुम्ही संध्याकाळी फलाहार घेऊ शकता किंवा तुम्हाला जर संध्याकाळीच गुरुवारचा उपवास आणि महाशिवरात्रीचा उपवास पण सोडायचा असेल तर मग काय करायचं, उद्या अमावस्येचा दिवस आहे, पुन्हा सर्व देवी देवतांना गाईच्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. महादेवांच्या शिवपिंडीवर दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. स्वच्छ पाण्याने घालायचा, स्वच्छ छान पूजा करायची आहे, अगदी विधियुक्त पूजा करायची आहे. उद्या अमावस्या आहे, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, छान असा पंचामृताने अभिषेक घाला आणि सर्व देवी देवता उद्या तांदळावर स्थापन करायचे आहे.
आपलं तुमची अन्नपूर्णा देवी असेल घरात, ते तांदूळसुद्धा तुम्ही पौर्णिमेला बदलत असाल तर अमावस्येला पण बदलून टाका. नवीन तांदूळ घ्या वाटीत आणि त्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेला विराजमान करायचे आहे. ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना घातले तरीही चालेल. उद्या देवी लक्ष्मीला दोन्ही वेळेला नाही जमलं किमान एक वेळा तरी माता लक्ष्मीला कुंकुमार्चनची सेवा द्यायची आहे. आपली कुलदेवी असेल, कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल, श्रीयंत्र असेल, कुंकुमार्चनची सेवा नक्की द्यायची आहे. ओम कुलदेवताय नमः, नाहीतर ओम श्रीम नमः माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे. किमान 21 वेळा तरी पायापासून डोक्यापर्यंत देवी आईला कुंकुमार्चन करायचं आहे. ते कुंकू नीट सांभाळून ठेवा आणि रोज आपल्या कपाळी लावायचं आहे. कुंकुमार्चनचे केलेले कुंकू, जी सेवा केलेली असते ते कुंकू कधीच पुन्हा देवी देवतांना वाहू नये, ते नीट सांभाळून ठेवावं आणि आपण स्वतः कपाळी लावायचं आहे. तर उद्या दर्श अमावस्या, माघ अमावस्या आहे, मोठी अमावस्या आहे. अमावस्येला प्रारंभ होणार आहे. उद्या 27 फेब्रुवारीला सकाळी 8:54 अमावस्या सुरू होईल आणि अमावस्या समाप्ती आहे 28 फेब्रुवारी शुक्रवार रोजी पहाटे 6:14. म्हणजे बघा, संपूर्ण दिवस रात्र ही अमावस्या तिथी आहे. जेवढी सेवा आणि उपाय, आपल्याला उपाय जरूर करायचे आहे. घरात पितृदोष असो किंवा नसो तरीसुद्धा आपल्याला पितृदेवांना एक घास काढून ठेवायचा आहे. तर उद्या महिलांना थोडासा भात चांगला शिजवून घ्या. भात टाकताना अख्खे तांदूळच घ्यायचे आहे. त्यातला थोडासा दही भाताचा नैवेद्य प्रथम आपल्या महादेवांना म्हणजे आपल्या देवघरात देवी देवतांना दाखवायचा आहे. आणि तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास दही भात साखर हा प्रसाद स्वरूप खायचा घासभर आणि मग तुम्ही जेवण करायचं आहे. तर उद्या दही भाताचे काही उपाय करायचे आहे. तर काय करायचं, सकाळी 12 ते 12:30 वाजेच्या आत आपल्याला दाराबाहेर कावळ्याला एक नैवेद्य ठेवायचा आहे, म्हणजे घास ठेवायचा आहे. आपले पितृदेवता कायम प्रसन्न राहतात. दर अमावस्येला न चुकता आपल्या घरात अडीअडचणी असो किंवा नसो, प्रत्येकाला काही ना काही अडीअडचणी आहे. घरात लक्ष्मी टिकत नाही. पितृदेव जर प्रसन्न नसतील तर घरातली मोठमोठी कामं आपोआप बिघडायला लागतात. म्हणजे आपल्याला वाटतं की काम होणारच, पण तिथंच त्या क्षणी काम बिघडतं. मग लग्न कार्यात अडचणी येतात, मुलं बाळं होण्यात त्रास होतो, घरदार घेण्यात त्रास होतो, घरात लक्ष्मी टिकत नाही, पैसा येतोय पण आरोग्य नीट राहत नाही, औषध पाण्याला पैसा खर्च होतोय, काही वेळा औषध पाणी घेऊन सुद्धा गुण येत नाही. तर काय करायचं, काही वेळा काही सुचत नाही. मग अशा वेळी पितृदेव प्रसन्न असणं खूप महत्त्वाचं आहे. जशी आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असणं खूप महत्त्वाचं, तसं घरातल्या अडचणी जर येत असतील तर तुमचे पितृदेव प्रसन्न आहे किंवा नाही, म्हणून अमावस्या तिथीला काही उपाय करणं खूप महत्त्वाचं असतं.
म्हणून काय करायचंय महिलांनो, एखाद्या कागदावर किंवा छोटीशी पत्रावळी असेल तुमच्याकडं, बाऊल असेल, वाटी असेल,
त्यात थोडासा गोळाभर भात घ्या. ताजा भात घ्यायचा आहे, अख्ख्या तांदूळाचा भात घ्यायचा आहे. तुम्ही मीठ नाही टाकलं त्या भातात तरीही चालेल, पण तांदळाचा चांगला भात तयार करून घ्यायचा आहे आणि त्यावर चमचाभर ताजं दही घ्यायचं आहे. तुम्ही वापरलेलं असेल दही, कृपया असं दही घेऊ नका. देवांना नैवेद्य दाखवताना किंवा पितृदेवतांना नैवेद्य प्रसाद ठेवताना ताजंच दही घ्यायचं आहे. तर दही घ्यायचं आहे चमचाभर, थोडीशी चमचाभर त्यावर साखर टाकायची आहे. आणि जो घरातला कर्ता पुरुष आहे त्यांनी, आता पुरुष व्यक्ती दादा घरी नसतील मग महिलांनी उपाय केला तरीही चालेल, किंवा तुमचे मुलं मोठी झालेली असतील त्यांना कळत आहे तर अशा मुलांना सांगितलं किंवा महिलांनी केलं काही हरकत नाही. आपले पितृदेवांना घास ठेवायला कुठलाही नियम नसतो, तर पुरुष दादा असतील त्यांच्याकडून ठेवून घ्यायचा आहे. तर घराबाहेर तुमच्या छतावर तुम्ही कावळ्याला घास ठेवला चालेल. तुमच्या घराबाहेर एखादं झाड असेल जिथं कावळ्याला तो प्रसाद नैवेद्य दिसेल अशा ठिकाणी ठेवायचा आहे. तर तो नैवेद्य घ्यायचा दही भात साखरेचा आणि तुमच्या पितृदेवांना तो नैवेद्य समर्पित करायचा आहे. त्यांना प्रार्थना करून घ्यायची आहे की आमच्याकडून काही चुकलं माकलं असेल क्षमा करा आणि तुमच्या लेकरा बाळांवर तुमची कृपा राहू द्या, असं बोलून तुम्हाला घरी यायचं आहे. मागे वळून पाहू नका. कावळा खातोय, चिमणी खातोय, कबूतर खातोय, तुम्ही तुमचं कर्तव्य केलंय, बाकी स्वामी बघत आहे. तुम्ही मनापासून घास काढून ठेवला आहे अमावस्या तिथीला, तेच खूप महत्त्वाचं आहे आणि घरी यायचं आहे. अमावस्या तिथीत जर आपण काही उपाय केले पितरांसाठी, पित्र खूप प्रसन्न होतात, तृप्त होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. पितरांचे आशीर्वाद मिळाले की सर्व कामात आपोआप यश मिळायला लागतात. बिघडलेली कामंसुद्धा व्हायला लागतात. घरात लग्न कार्य होतं, संतान प्राप्ती होते, सर्व काही चांगलंच होतं, लक्ष्मी टिकून राहते. म्हणून दर अमावस्येला न चुकता घराबाहेर कावळ्याला असा थोडासा गोळाभर दही भात ठेवला ना तरी पुरेसा आहे, पण दही भाताचा नैवेद्य दाखवणं खूप महत्त्वाचं आहे. तसंच महिलांनो, तुमच्या पतीला किंवा मुलांना दृष्ट लागलेली असेल तर एखादा गोळाभर भात घ्यायचा आहे, थोडंसं दही टाका त्यावर आणि साखर टाकू नका, फक्त दही भात घ्यायचा आहे तुम्हाला. आणि मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे. कधी पण दृष्ट काढताना उभं करूनच काढा, लवकर दृष्ट उतरत असते. तर मुलांना खूप नजरबाधा झालेली असेल असं तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच लागलेलीच असते. आपल्या आईवडिलांची सुद्धा आपलं लेकरू छान दिसायला लागलं, चांगले मार्क पडायला लागले, मोठी नोकरी लागली, पगार चांगला यायला लागला की आपलीसुद्धा थोडी का होईना नजर लागून जाते. बाहेरच्यांची तर लागतेच, पण घरातल्या आईवडिलांची किंवा मोठ्या व्यक्तीची सुद्धा. आपण तर आपल्या लेकरांचं चांगलंच बघत असतो, पण एक आपली आईवडिलांची सुद्धा नजर लागून जाते. मग अमावस्या अशी तिथी असते की संपूर्ण नकारात्मकता, नजर दृष्ट उतरवण्याचा दिवस आहे. तर मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आणि मुलांवरून डोक्यापासून पायापर्यंत तो दही भात उतरवून घ्यायचा आहे. आणि घराबाहेर एखादा कावळा खात असेल, चिमणी, पक्षी, एखाद्या कोपऱ्याला ठेवायचा आहे. कधी पण नजर उतरवली, उतारे काढले तर कुणाच्या पायाशी येणार नाही याची कृपया सर्वांनी काळजी घ्या. कारण अमावस्या तिथीत कुठं कुठं काय काय फेकलेलं असतं, कुणाला त्रास होईल असं फेकू नका. नजर उतरवा, नजर उतरवण्याचाच दिवस असतो ही अमावस्या तिथी म्हणजे. तर नजर उतरवायची पण एखाद्या कोपऱ्याला टाकून द्यायची ती वस्तू. तर अशा पद्धतीने मुलांवरून, पतीवरून, ज्यांना दृष्ट लागलेली आहे त्यांच्यावरून दही भात, गोळाभर दही भात जरूर उतरवून टाका. आता मुलांना लागलेली दृष्ट अजिबात उतरत नाही, काही केल्या उतरत नाही. मग काय करायचं? अमावस्या तिथी आहे, अमावस्या तिथीत तुम्हाला 2 विड्याची पानं घ्यायची आहे, त्यावर तुम्हाला थोडंसं खडं मीठ ठेवायचं आहे आणि त्यावर तुम्हाला ठेवायचे आहे थोडेसे तुमचे 2-3 गळालेले केस असतील ते ठेवायचे आहे, आईचे ठेवायचे आहे, आईने दृष्ट काढायची आहे. 2-4 लाल मिरच्या, सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या आहे, थोडीशी पिवळी किंवा काळी मोहरी घ्यायची आहे. कळालं असेल माझ्या सर्व महिलांना. 2 विड्याची चांगली पानं बघून घ्यायची आहे, देठा सकटच घ्यायची आहे, जराशी मोठी घ्या म्हणजे त्यावर वस्तू नीट राहतील, आपल्या हातून पडणार नाही. 2 विड्याची पानं घेऊन या, ते स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या, त्यावर थोडंसं खडं मीठ, चमचाभर खडं मीठ ठेवायचं आहे, चमचाभर काळी किंवा पिवळी मोहरी ठेवा, काळी घेतली तरीही चालेल. 4 लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या आहे, सुक्याच लाल मिरच्या घ्या आणि एखाद 2 केस तुमचे गळून पडलेले असतील ते केस ठेवायचे आहे आणि मुलांना पूर्व पश्चिम उभं करायची आहे आणि मुलांवरून ते पान उजव्या हातात घ्यायचं आहे, त्या वस्तू त्या पानात नीट पकडायच्या आहे. आईने काढा ही दृष्ट, नाही तर घरातल्या मोठ्या व्यक्तीने काढलं तरीही चालेल, बाई माणसाने काढलं तर ते पान नीट पकडेल. पुरुष दादांकडून काही पडून गेलं म्हणून तुम्ही दादांना सांगू नका, तुम्ही महिलांनीच हा उपाय करायचा आहे. मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे, मुलांवरून डोक्यापासून पायापर्यंत इडापिडा जाऊ दे, माझ्या लेकराची दृष्ट उतरू दे, तुम्हाला काय बोलायचं ते बोलून घ्यायचं आहे किंवा श्री स्वामी समर्थ मंत्र जपला तरीही चालेल. आणि मुलांवरून ते पान उतरवून घ्यायचं आहे आणि तुम्हाला ते कचऱ्याच्या डब्यात 7 वेळा डोक्यापासून पायापर्यंत ते पान आणि त्या वस्तू नीट पानात पकडून ते उतरवून घ्यायचं आहे. तुमच्या घराबाहेर जर चूल असेल त्यात तुम्ही टाकून दिलं जळायला तरीही चालेल किंवा तुम्ही ते सरळ कचऱ्याच्या डब्यात टाकून द्यायचं आहे. कुणाचा पाय पडेल अशा ठिकाणी कृपया टाकू नका. अशा पद्धतीने दृष्ट काढली तर एका क्षणात तुमच्या मुलांची कशीही लागलेली नजरबाधा असेल एका क्षणात उतरून जाणार आहे. मुलं लहान असो मोठी असो, अशा पद्धतीने विड्याच्या पानावर या चार वस्तू ठेवून तुम्ही छान अशी दृष्ट काढू शकता किंवा तुरटीने काढू शकता किंवा दही भाताने. मी तुम्हाला 2-3 उपाय सांगितले, यातील एक का होईना उपाय नक्की करा आणि मुलांची दृष्ट जरूर काढून टाकायची आहे. आता एक खास उपाय सांगते. तुमच्या घरात लक्ष्मी टिकत नसेल किंवा पैसा येतोय राहत नाही, तुमची काही स्वप्न पूर्ण होत नाही, घरदार घ्यायचं आहे तुम्हाला, बऱ्याच आपल्या इच्छा असतात पण काही वेळा मन मारावं लागतं कारण घरात पैसा येतो टिकत नाही किंवा पगारवाढ होत नाही, हवी तशी प्रगती होत नाही, काही ना काही कारणास्तव कामं अडून राहतात. मग काय करायचं आहे तुम्हाला महिलांनो, उद्या अमावस्या तिथी आहे, 2 पंत्या घ्यायच्या आहे तुम्हाला, मातीच्या पंत्या आधीच्या असतील धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्यायच्या आहे. खालच्या पंतीत तुम्हाला खडं मीठ भरायचं आहे आणि वरच्या पंतीत तुम्हाला दुहेरी वात ठेवायची आहे. त्यात तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही जे तेल देवांना वापरतात ना ते तेल टाकायचं आहे. आणि त्या दिव्यात तुम्हाला 2 लवंगा चांगल्या फुलाच्या बघून घ्या आणि तुम्हाला एक वेलची, हिरवी वेलची टाकायची आहे, ती सुद्धा चांगली बघून घ्यायची. एक कापूर वडी टाकायची. तो दिवा म्हणजे मातीच्या दोन्ही पंत्या एकात आपण खडं मीठ भरलेलं आहे आणि त्यावर तुम्ही एक पंती तयार करून ठेवत आहात. त्यात दुहेरी वात, तेल, त्यात 2 लवंगा, एक वेलची, एक कापूरवडी असा छान दिवा तयार करून घ्यायचे ते दोन्ही आणि ते एखाद्या ताटलीत ठेवायचे आहे. त्या दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा करायची. माता लक्ष्मीला तुमच्या मनातील जी इच्छा असेल ती बोलून घ्यायची. तुम्ही हा उपाय सकाळी पण करू शकता किंवा संध्याकाळी केला महिलांनो अतिशय उत्तम. उद्या दिवस रात्र अमावस्या तिथी आहे, संध्याकाळी करा, सकाळी न करता संध्याकाळी हा उपाय नक्की करा. संध्याकाळी 6:30 ते 7:30 किंवा थोडासा उशीर झाला 8 वाजेपर्यंत असा एक दिवा आपल्या देवघरात जरूर लावायचा आहे. दिव्याची छान पूजा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीला तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्यायची आहे की माझी ही ही इच्छा माता लक्ष्मी पूर्ण कर, माझे सर्व अडचणी दूर कर, माझ्या लेकराबाळांची कुटुंबाची भरभराट होऊ दे, माझ्या घरात तू अखंड अष्टरूपी महालक्ष्मी वास कर, असं बोलून तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. थोडंसं तेल जास्त टाकून ठेवायचं आहे, थोडासा जास्त वेळ तो दिवा चालू राहिला पाहिजे.
यामुळे घरात सुख, समृद्धी, धन, पैसा आणि देवी लक्ष्मीची अखंड कृपा मिळत राहते आपल्याला. सर्वात चांगला प्रभावी उपाय आहे हा अमावस्येला करायचा. म्हणून असा एक दिवा नक्की लावा आणि तो दिवा प्लेटमध्येच ठेवा. त्या प्लेटवर थोडेसे तांदूळ ठेवून घ्या आणि त्यावर ते दोन्ही पंत्या ठेवायच्या आहे. महिलांनो, अगदी साधा सोपा दिवा आहे, तुम्हाला कळालं असेल. दोन मातीच्या पंत्या घ्यायच्या, एकात खडं मीठ भरायचं, त्यावर एक दिवा ठेवायचा, त्यात दुहेरी वात टाकायची, त्यात तुम्हाला जे तेल टाकायचं ते टाका. दोन फुलाच्या लवंग, एक वेलची, एक कापूरवडी, त्या दिव्यांची पूजा करून घ्या आणि माता लक्ष्मीला तुमची इच्छा बोलून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. इतका सुंदर उपाय आहे की 24 तासाच्या आत तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा नक्की पूर्ण होईल. तुम्ही नोकरीसाठी प्रयत्न करत असाल, पगारवाढीसाठी प्रयत्न करत असाल, घरात मुलाबाळांच्या लग्नासाठी प्रयत्न करत असाल, संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत असाल, घरादारासाठी, गाडी, बंगला, प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते, ती इच्छा बोलून घ्यायची आणि माता लक्ष्मी समोर तो दिवा प्रज्वलित करून तर बघा, प्रत्येक इच्छा नक्की पूर्ण होईल.
त्याचबरोबर उद्या अमावस्या आहे, संध्याकाळी आज पण आपण महाशिवरात्रीला कापूर आरती केलीच असेल आपल्या महादेवांची. उद्या सुद्धा कापूर आरती करायची आहे.
24 तासाच्या आत तुमच्या घरात आनंदाची बातमी नक्कीच येईल.
संपूर्ण घरात कापूर धूप फिरवायचा आहे. कापूर फिरवताना तो खड आपण भीमसेन कापूर घेतला तर अतिशय उत्तम, नसेल तुम्ही जो कापूर घेत असाल तो घ्यायचा आहे.
आणि कापूर जाळताना त्यावर एक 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 करून 5 लवंग चांगल्या फुलाच्या बघून घ्या. लवंग अशी आहे की घरातली नकारात्मकता पण दूर करते आणि लवंगाच्या वासाने माता लक्ष्मी आकर्षित होते, अशी ही प्रभावी लवंग आहे. म्हणून लवंगा महिलांनो कधीच घरातून संपून देऊ नका. थोड्या लवंगा शिल्लक राहिल्या की पुन्हा लवंगा आपल्या घरात घेऊन येत जा. दालचिनी आणि लवंग आणि वेलदोडा हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. तसंच मीठसुद्धा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. या वस्तू आपल्या घरातून कधीच संपू देऊ नका. लवंग उद्या संध्याकाळी आपल्या घरात नक्की जाळा. संपूर्ण घरात तो धूप फिरवायचा आहे आणि मग ते भांडं आपल्या मुख्य दारात आपल्याला नेऊन ठेवायचं आहे. तुम्हाला जर नारळावर कापूर जाळायचा असेल तर तुम्ही तसा कापूर धूप सुद्धा करू शकता. नारळावर एक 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 करून 7 कापूर वडी जाळायची आहे. देवी देवतांना ओवाळून घ्यायचा आहे आणि संपूर्ण घरात तो कापूर धूप फिरवायचा आहे. नारळ एखाद्या ताटलीत वगैरे किंवा भांड्यात ठेवून घ्या, कारण नारळामुळे तुम्हाला चटका लागू शकतो. म्हणून एखाद्या भांड्यात तो नारळ नीट बसेल अशा पद्धतीने भांडं पकडायचं आणि त्यावर एक एक कापूर जाळत जायचा. संपूर्ण घरात तो कापूर धूप फिरवायचा आहे. यामुळे सुद्धा घरातली संपूर्ण नकारात्मकता असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, काही ग्रहदोष असेल, कुणी शत्रू त्रास देत असेल, नावाला सुद्धा तुमच्या घरात नकारात्मकता उरणार नाही आणि तुमच्या उंबरठ्यावर कधी नकारात्मकता सावलीला सुद्धा उभी राहणार नाही. म्हणून असा कापूर धूप सुद्धा तुम्ही करू शकता. आता उद्या आपल्या घरावरून सुद्धा एक वस्तू नक्की उतरवून टाका. तुमचं घर, गाडी असेल तर एक नारळ आपल्या घरावरून जरूर उतरवून टाका. महिलांनी करा, पुरुष दादांनी करा. महाशिवरात्रीचा उपवास सुटला की मग हा उपाय करायचा आहे. आपण संध्याकाळी केला किंवा रात्री 12 वाजेपर्यंत जरी हा उपाय केला ना, संपूर्ण दिवस रात्र उद्या अमावस्या आहे तर उद्या 12च्या आत, रात्री 12 वाजेच्या आत आपल्या घरावरून एक नारळ, महिला असेल पुरुष असेल, घराबाहेर जायचं आहे, चांगला नारळ बघून घ्या. छोटा घेतला तरीही चालेल पण चांगला घ्यायचा आहे. शेंडी वगैरे असलेला पाणीदार नारळ घ्यायचा आहे आणि तो नारळ आपल्याला बाहेर जायचा आहे, घराबाहेर शेंडी दाराकडं आपल्या घराकडं आली पाहिजे अशा पद्धतीने नारळ घेऊन उभं राहायचं आहे. उजव्या हातात नारळ घ्यायचा आणि नारळ घड्याळाच्या दिशेने घरावरून तुमची जी मनात इच्छा असेल, तुमच्या घराविषयी, मुलाबाळांविषयी, कुणाची नजरबाधा दूर व्हावी, शत्रू दूर व्हावे, जी नकारात्मकता आहे, पितृदोष असतील, वास्तुदोष, तुम्हाला ज्या अडीअडचणी येत असतील ते तुम्ही दारात उभं राहून बोलून घ्यायचं आहे. नारळ हातात घेऊन बोलायचं आणि घरावरून 7 वेळा घड्याळाच्या दिशेने तो नारळ उतरवून घ्यायचा आणि सरळ बाहेर, ज्यांनी नारळ उतरवलेला आहे त्यांनी स्वतःच बाहेर जाऊन डस्टबिनमध्ये तो नारळ टाकून द्यायचा आहे. कुणाच्या पायाशी येणार नाही एक अशी काळजी नक्की घ्यायची आहे. डस्टबिनमध्ये टाकला तरीही घराची दृष्ट उतरणारच आहे आणि तुम्ही 4 रस्त्यावर फेकलं तरी तुमच्या घराची दृष्ट उतरणारच आहे. म्हणून कुणाला त्रास होईल असा नारळ फेकू नका. एखाद्या कोपऱ्यात तुम्ही टाकून दिला, फुटला आहे का नाही ते बघू नका, तुमच्या घराची दृष्ट उतरलेली आहे. एकदा का नारळ उतरवला की आपल्या घराची दृष्ट नक्कीच उतरून जात असते. तुम्हाला तुमच्या गाडीवरून नारळ उतरवायचा असेल अशाच पद्धतीने 7 वेळा नारळ उतरवून टाकायचा आणि डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा आहे. उद्या आपल्या पितृदेवांना कावळ्याला एक घास जरूर ठेवायचा आहे पितृदेवांच्या नावाने. बघा, तुमच्या घरातील पितृदेव इतके प्रसन्न होतील की तुमचे सर्व कामे मार्गी नक्कीच लागतील, सर्व कामातील अडथळे दूर होतील. मुलांची पण दृष्ट काढून टाका, घराची दृष्ट काढून टाका, आपल्या गाडीची दृष्ट काढून टाका आणि माता लक्ष्मी समोर आपल्याला तो दिवा लावायचा आहे, तो दिवा नक्की लावा. महिलांनो, ही सेवा चुकवू नका. मुलाबाळांची, तुमच्या घराची, कुटुंबाची इतकी भरभराट होईल की खूप सोन्यासारखा अनुभव येईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनल.